काय म्हणावं आता या निसर्गाला? शेतकऱ्यांच्या तोंडातला घास, त्याच्या घामाचं सोनं आणि त्या सगळ्यावर पावसाचा कहर. कसं बसं करून तयार केलेलं पीक पण अवकाळी पावसानं सगळं वाहून नेलं. गोंदिया जिल्ह्यातल्या सडक अर्जुनी तालुक्यात सध्या शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे. मागील 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसाने धान पीक जमीनदोस्त झालंय. राका, चिखली, कोकणा, कन्हेरी, मनेरी, सौदंड, फुटाला, खोंबा या गावांमध्ये धानाचं संपूर्ण नुकसान झालंय. अनेक ठिकाणी पिकांना अंकुर आले आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं संपूर्ण मेहनतीचं स्वप्न उद्ध्वस्त झालंय. शेतकरी विचारतोय, आमचं पाप काय आहे? कर्ज काढून जीवाचं रान करून पेरलेलं बीज, खत, औषध, दिवस रात्र कष्ट करून उभं केलेलं पीक आणि आता जेव्हा ते हातात येणार होतं तेव्हा निसर्गानेच त्याच्याकडून तो घास हिरावून घेतला. स्थानिक प्रशासनानं याची दखल घेतली आहे. शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पंचनामे सुरू झाले. यावेळी तालुका कृषी सहाय्यक अधिकारी रजनीश मेश्राम, ग्राम महसूल अधिकारी नरेंद्र टिकले, ग्राम पंचायत अधिकारी प्रीती साखरे, सरपंच राजेश रामटेके, पोलीस पाटील उन्नालाल पंचभाई तसेच मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. पण प्रश्न असा आहे, फक्त पंचनामा करून काय होणार? शेतकऱ्यांच्या हाती काही मिळणार का? सरकारनं आता तरी तात्काळ मदत करणार का? शेतकरी मागणी करतोय, शासनानं सहज सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. कारण नुकसान हे केवळ पिकांचं नाही तर शेतकऱ्यांच्या आयुष्याचं, त्यांच्या स्वप्नांचं, त्यांच्या संसाराचं आहे. तुमचं मत काय आहे? सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यायला हवी का, की फक्त आश्वासनावरच हा शेतकरी जगत राहणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. कारण आज आवाज उठवला नाही तर उद्या पिकांसोबत आशा देखील सडेल. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी sudhirshivankar, गोंदिया.
ते सांगा.
मी ग्राम महसूल अधिकारी नरेंद्र टिकले, राका.
2 दिवसापासून सडक अर्जुनी तालुक्यात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिरावून घेतलाय. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
याबद्दल 2 दिवसा अगोदरच आम्हाला तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांच्याकडून पंचनामे घेण्याचा आदेश आलेला आहे आणि आम्ही आता कृषी सहाय्यक मेश्राम साहेब, ग्रामविकास अधिकारी साखरे मॅम आणि मी हे मिळून सर्वे करत आहोत की आणि सरपंच साहेब, पोलीस पाटील आणि गावातील शेतकरी सर्वजण मिळून सर्वे करत आहोत.
सरपंच, पोलीस पाटील, गावातील.
धान पडलेलं आहे, काही वाफलेलं आहे, ज्यांचं धान उभं होतं ते पडलेलं आहे आणि तिथून नुकसान म्हणजे फार दिसून राहिले.